शिवसेना तालुका प्रमुख अरविंद करलकर. मी एवढंच सांगू इच्छितोय की वैभव नाईक आता होते कुठे? पहिला ते वैभव नाईक जवळजवळ नाही म्हटलं इलेक्शन झाल्यापासून आता जवळजवळ तीन महिन्यांनी कुठेतरी दिसत आहेत उगवल्यासारखे. त्यांच्याकडे विषयच कुठचा नसला, कुठचं विजनच नसल्यामुळे जवळजवळ पहिल्यांदा दहा वर्ष ते आमदार असताना कुठचाच विकासाचं काम झालं नाही आहे, ना उद्योग आला नाही, कुठचंच काम. त्याच्यामुळे आता काहीच काम नसल्यामुळे हा एक त्यांना मुद्दा भेटला आहे. कुडाळात बिडवलकर हत्याकांड चालू आहे, त्या संदर्भात त्यांना एक मुद्दा भेटला आहे. आरोपी कधी तेवीसला आरोपींनी जवळजवळ तो खून केला आहे आणि आता जवळ दोन वर्षांनी जवळजवळ त्याची तुलना बीडशी करण्यात आली आहे. माझं एवढंच वैभव नाईक यांना सांगणं आहे की तुम्हाला जवळजवळ आता तुम्ही फेसबुकला किंवा इतर इंस्टाग्रामवर सगळे फोटो टाकले तर तुमच्याकडे अगोदरच होते, तुम्ही सत्तेत होता, तुम्ही स्वतः आमदार होता, मग तुम्ही त्या आरोपींना पाठीशी का घातलात? आणि आता जवळजवळ तुम्हीच सांगताय की या हत्याकांडाचा विषय बीड जिल्ह्याशी जोडला जातो आहे. म्हणजे हे हसण्यासारखाच विषय आहे की त्यांना काहीच काम नसल्यामुळे आता काय करणार, एक फक्त चिपी विमानतळाला टाळं घालायचं काम त्यांच्याकडे होतं, ते सुद्धा त्यांना अजून टाळं भेटत नाही. आणि दुसरा मुद्दा आता आहे बिडवलकर हत्या प्रकरणाचा घेतला आहे. अरे आरोपींनी पैशाच्या देवाघेवाणीवरतून आरोपीची हत्या झाली आहे, त्याचा राजकीय कुठेतरी विपर्यास कर करायचं आणि राणे फॅमिलीना बदनाम करायचं. आजपर्यंत कसं चाललं आहे, रामे राणे फॅमिलीना बदनाम केल्यानंतर त्यांना कुठेतरी रिवॉर्ड मिळत आहे पक्षात, उद्धव उद्धव साहेबांकडनं कुठेतरी त्यांना शाबासकी मिळत आहे, याच्यासाठी ते काहीतरी कारण शोधत होते. आता राजकारण वेगळं चाललं आहे कुडाळचं, कुडाळ म मालवणचं, आणि हा विषय वेगळाच चालला आहे असं माझं मत आहे. सांगायचा एवढा मुद्दा की नियोजनमध्ये आम्ही पण बैठकीला उपस्थित होतो, आम्ही सुद्धा ऐकलं आहे तो विषय. साहेबांनी, निलेश साहेबांनी एवढंच सांगितलं आहे तिकडे की जसा तुम्ही याचा शेडा लावला आहे या हत्याकांडाचा, तसा त्यांचं अभिनंदनही केलं आहे. आणि तसाच तुम्ही आता जवळजवळ सर्व तरुण वर्ग हा गांजाकडे वळला जातो आहे आणि गांजाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याच्यामुळे गांजाच्या प्रकरणाकडे पण लक्ष द्यावं आणि इतर सुद्धा जे अन्य अनाधिकृत हे अनधिकृत जे व्यवसाय चालले आहेत त्यांच्यावरती पण आळा घाला असंच त्यांना बोललं आहे. वैभव नाईकांना कसं जिकडे तिकडे आमदार निलेश राणेच दिसत आहेत, त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे टीका करण्यापलीकडे त्यांना काय अजून मिळतच नाही आहे. माझं एवढंच मान्य आहे म्हणणं आहे की वैभव नाईकांनी जे त्याचा जो जो मृत्यू झाला आहे त्याचा जो नग्न व्हिडिओ टाकला आहे, एका आमदाराला हे लांछनास्पद वाटतं आहे मला सांगायला की जवळजवळ नाही म्हटलं तरी आता एवढे दिवस झाले आहेत, एवढी दोन ते तीन वर्ष दोन वर्ष होऊन गेली आहे या विषयाला, आणि वैभव नाईकांकडे एवढे जर पुरावे आहेत आणि पुरावे असूनसुद्धा त्यांनी जवळजवळ हे दडवून ठेवलं आहे प्रकरण, म्हणजे जवळजवळ मला वाटतं आहे की जे आरोपी आहेत त्या आरोप्यांच्या आणि यांची मिलीभगत आहे का, की जवळजवळ एवढंच मी वैभव नाईकांना सांगू शकतो आहे की विकासाच्या मुद्द्यावरती एकही कधी काय बोलत नाही, कुठचं आंदोलन यांच्याकडनं होत नाही, फक्त हाच एक प्रकरण मिळाला आणि नारायण राणे फॅमिलीला, निलेश राणे फॅमिली ना सगळ्यांना जवळजवळ बदनाम करण्याचं षडयंत्र चाललं आहे. आता काय झालं आहे, वीस वर्ष जवळजवळ पुढची वीस ते पंचवीस वर्ष मा माझं असं मत आहे की वैभव नाईक हे आमदारमधून मला काय वाटत नाही परत राहतील असं. त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यांना काहीच असं साधनच मिळत नाही. त्याच्यामुळे कुठेतरी एक एखादं प्रकरण धरायचं आहे, हे थोड्या दिवसात प्रकरण कुठेतरी एक चालवायचं आणि त्याचा इश्यू करायचा आहे, जेणेकरून निलेश राणेंची पत कुठे कमी होते का असंच बघायचं आहे. मला एवढंच सांगायचं आहे वैभव नाईक यांना. मग एवढे दिवस तुमच्याकडे जे फोटो होते किंवा तुम्ही जे पोलिसांना का दिलात नाही? पोलिसांना दिले असते तर पोलिसांनी त्याचा शोध आणि अनेक प्रकारे लावला असता. तुम्ही अगोदर आरोपींना सावध केला. जवळजवळ आरोपींना एवढं माझं सांगायचा उद्देश आहे की आरोपींना सावध केला तुम्ही ते फेसबुकवर टाकून, त्याच्यामुळे तेच कुठेतरी आरोपींना ते ह्याच्याखाली घालतात असं माझं एक मत आहे. आता जवळजवळ एवढंच सांगायचं आहे. कालसुद्धा परशुराम सा उपरकर साहेबांचा वाढदिवस झाला, त्यावेळी बऱ्याच ठिकाणी सुद्धा असे बॅनर लावले गेले आहेत. म्हणजे कोण कोणाचा बॅनर लावू शकतो म्हणून तो काय त्यांचा काय नातलग झाला किंवा त्यांचा समर्थक झाला की काय झालं. बॅनर हा विषय असा आहे, आजकाल सगळीकडेच लोक एखादा फोटो लावला तरी बॅनर लावतो. आणि एवढंच सांगायचं आहे मला उपरकर साहेबांना की ज्यावेळी नारायण राणेंनी जे साहेबांनी ज्यावेळी शिवसेना सोडली त्यावेळी कुडा जिल्ह्याचं नेतृत्व करायला उपरकर साहेबांनाच दिलेलं. त्यावेळी कुडाळला उपरकर साहेब आले, त्यावेळी आमचा सिनेमा टॉकीजवळ एकच शाखा होती, त्यावेळी आम्ही पण त्यांच्यासोबत काम केलं आहे. आता कसं माहीत आहे उपरकर साहेबांना एवढंच आहे की कुठेतरी एखादं चार पाच वर्षांनी उगवायचं आणि अचानक गायब व्हायचं. हा पक्ष बदलला तो पक्ष बदलला याचाच त्यांचा वेळ गेला आहे. जर पर परशुराम उपरकरांना एवढंच जर माहिती होतं आणि एवढं जर ते राणे फॅमिलीवर टीका करतायत की त्यांना माहीत आहे राणे फॅमिलीवर टीका केलं की वैभव नाईक खुश होणार, उद्धव ठाकरे खुश होणार, त्याच्यामुळे ते कुठेतरी पेपरबाजी लिखापटीवरच असतात. बाकी रस्त्यावर उतरून कुठचं काम केलं आहे आजपर्यंत उपरकर साहेबांनी, तेवढं एक जनतेपुढे आणायचं आहे, एवढंच माझं मत आहे. त्याच्यामुळे इतर कुडाळ मालवणमधील मतदारसंघांना आणि जनतेला एक मला आवाहन करायचं आहे की हा दिशाभूल करण्याचा जो प्रकार त्यांचा चालला आहे, कुठं त्यांच्याकडे एखादासुद्धा पुरावा नाही ना. जवळजवळ पोलिसांनी सुद्धा सांगितलं आहे की निलेश राणे साहेब एकदम निर्दोष आहेत, त्यांचा काही विषयच येत नाही, ते तर हल्लीच आले आहेत आपल्या पक्षात. आणि मी एक जिना सुरुवातीपासून आतापर्यंत शिवसेनेची धुरा सांभाळतो आहे. शिंदेगट जोपर्यंत तयार झाला त्याची शिवसेनेत रूपांतर झाला, धनुष्यबाण आमच्याकडे आला आणि आता कुठे त्याचा मोठा विस्तार होत आहे, ते कुठेतरी ह्यांच्यात खुपत आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी खच्चीकरण करायचं आहे, यांचे पाय खेचायचे आहेत. आणि आता जर जिकडे तिकडे ते निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून जिकडे तिकडे विकासाची गंगा आहे, आजसुद्धा आम्ही उद्घाटन करून रोज एक ना एक जवळजवळ प्रत्येक गावामध्ये चार पाच उद्घाटनं होत असत आहेत. जे दहा वर्षात वैभव नाईक यांना जमलं नाही ते काम तीन महिन्यात जवळजवळ निलेश राणे साहेबांनी करून दाखवलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना याच्यात गुंतवावं असं त्यांना वाटतं आहे आणि जिकडे तिकडे आकाश शोधत आहेत. मला वाटतं आहे आकाश शोधण्यातच यांचं आयुष्य जाणार आहे आणि पुढची पाच वर्ष नाही आणि आयुष्यभर तुम्ही कुठे भेटतोय की ते बघा, अशी एक मला त्यांना एक विनंती करायची आणि सर्व लोकांना एक सांगायचं आहे की या प्रकरणात कसं आहे, यांना गोवण्याचा प्रयत्न चालला आहे आणि शिवसेनेचं काय खच्चीकरण याच्यात होता नाही होत नाही आहे. शिवसेना एक जोमाने काम करणार आहे. कालच आम्ही जवळजवळ सदस्य नोंदणीचे फॉर्म भरायला सुरुवात केली आहेत. पन्नास हजार फॉर्म आम्ही कुडाळ मालवण मतदारसंघात वाटून सदस्य नोंदणीचं काम जोरात आणि जोमाने चालू केलं आहे. त्याच्यामुळे इकडच्या ह्यांच्या या विषयाला आम्ही लक्ष देत नाही आणि आम्ही लोकांनी सुद्धा त्याला यांच्या भूलथापाला बळी पडू नये अशी मी एक विनंती करतोय आणि थांबतोय. जय महाराष्ट्र.